आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बीड शहरातील शाहूनगर भागातून एक अतिशय खळबळजनक आणि तितकीच धक्कादायक बातमी समोर आली आहे. यात एका अल्पवयीन मुलीचे एकाच दिवसात दोन विवाह लावण्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. या घटनेमध्ये पहिला नवरदेवानं पळ काढलाय, तर दुसऱ्या नवरदेवाला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून या घटनेनं जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार बीड शहरातील 13 वर्षीय मुलगी नुकतीच पाचवी उत्तीर्ण झाली. मात्र तिच्या वडिलांनी आणि सावत्र आईनं तिचा विवाह लावण्याचं ठरवलं. पहिला विवाह 32 वर्ष मुलासोबत ठरवण्यात आला. तो विवाह झाला देखील, मात्र या लग्नाची माहिती त्याच्या पहिल्या पत्नीला मिळाली. त्यामुळे त्यानं तिथून पळ काढला. यानंतर लागलीच दुसरा नवरदेव लग्नासाठी बोलवण्यात आला आणि त्याच्यासोबत या 13 वर्षीय मुलीचा विवाह लावला गेला. याची माहिती प्रशासनाला मिळताच पळून जात असताना पोलिसांनी रस्त्यावर अडवून त्या व्यक्तीला ताब्यात घेतलंय. दरम्यान या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.